आपल्यासोबत नवनीत राणा आहे. काय सांगाल, एक उत्सुकता लागली आहे, प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले, आता मतदानाला पोहोचले आपण. लाईव्ह आहे.
आरोप प्रतिआरोप चाहे शेवटचा दिवस आहे, आरोप प्रतिआरोप फक्त इलेक्शन मर्यादित असतात आणि मी कधी कोणावर आरोप केला नाही. ज्यांनी केला त्यांनी 9 वर्षापासून फक्त आरोप करण्याचेच कामं केले आणि मी नुसतं माझ्या जिल्ह्याचे विकास आणि काम करण्याचे कामं केले आहे. तर मला माझे कामावर, माझे डेडिकेशनवर, माझे विजनवर, मेहनतीवर, इमानदारीवर मला यावेळीच विश्वास आहे की माझी अमरावती जनता मला यावेळीस आशीर्वाद देईन आणि एक संधी देईन की मी माझ्या जिल्ह्यासाठी सेवा करण्यासाठी ते मला आशीर्वाद नक्की देईन, एवढा विश्वास आहे मला.
अजून मोठ्या प्रमाणात खालच्या स्तरावरती जाऊन आरोप केलेल्या अडसुळांनी आणि आता मतदारांना आपण एक काय आवाहन कराल?
आता खालचे लोकांना तुम्ही जर म्हटलं की खालचे लेवलवर जाऊन त्यांनी आरोप केले आहे, ते जे खालचे आहे ते खालचे सारखंच आरोप करणार आहे. ते त्यांचं विचार ना करताना मी माझे मतदार, माझे जिल्ह्याच्या लोकांचा विचार करून मी माझे विजन ठेवले आहे. तर मी त्यांच्याबद्दल नेगेटिव्हिटी जे लोक करतात, आजही काही खूप काही गोड झालेला आहे. मी तुम्हाला मतदार मी जाऊन पाहणार आहे माझी लिस्ट आणि जर मी प्रत्येक बूथवर फिरणार आहे, जर कुठेही इश्यू आला आहे, रात्रीपासून आम्हाला इश्यू दिसत आहे, कुठे कुठे इश्यू काय काय चालू आहे, तर मी आता तेही पाहणार आहे. विरोधकांनी कितीही प्रयत्न केला, जर देव सोबत राहिला आणि मतदार सोबत राहिले, कोणाचीही नेगेटिव्हिटी चालू शकत नाही. आणि मला माझ्या जनतेवर विश्वास आहे, कितीही नेगेटिव्हिटी झाली तर जनते सगळं समजतंय, एवढा विश्वास आहे मला.
रवी राणा सुद्धा आपल्यासोबत आहेत, खंबीरपणे उभे होते, प्रचारात कसा प्रतिसाद मिळाला आणि काय आवाहन कराल तुम्ही?
नाही, आज अनेक वर्षाची जी मेहनत आहे, मतदार राजा हा आपला आशीर्वाद आम्हाला देणार आहे आणि आमचा विश्वास आहे की अमरावती जिल्ह्यासाठी ज्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी आणि विकासासाठी जी आमची तळमळ राहते ती डोळ्यासमोर ठेवून जनता आम्हाला नक्की एक संधी देईल आणि संधीच नाही तर भरघोस मताची संधी देईल, जेणेकरून नवनीत राणा ह्या विदर्भातून सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतील असा माझा विश्वास आहे.
अनुपमा, दोघंही आता थोड्याच वेळात इथून मतदानाला जाणार आहे.
धन्यवाद अमर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि वेळोवेळी तिकडे येऊ आणि आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू.